नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे ताजे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये विविध बाजार समितीमधील बाजारभाव जाणून घेऊया. तर सावनेर बाजार समितीमध्ये तीन हजार सहाशे क्विंटल कापसाची आवक झाली असून याला सर्वसाधारण दर हा सहा हजार सातशे पन्नास इतका मिळाला आहे. तर भद्रावती येथे ती तीनशे अडुसष्ट क्विंटल आवक झाली असून याला दर हा सहा हजार पाचशे पन्नास इतका मिळाला आहे. तर पांढरकवडा येथे पाचशे पंच्याहत्तर क्विंटल आवक झाली असून याला दर हा सहा हजार आठशे इतका मिळाला आहे. तर अकोला येथे एकशे क्विंटल आवक झाली असून याला दर हा सहा हजार सातशे पन्नास इतका मिळाला आहे. उमरेड येथे पाचशे आठ क्विंटल आवक झाली असून याला दर हा सहा हजार सातशे इतका मिळाला आहे. देऊळगाव राजा येथे तीन हजार एकशे साठ क्विंटल कापूस आवक झाली असून याला दर हा सात हजार तीनशे इतका मिळाला आहे. हिंगणघाट येथे दहा हजार क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर हा सहा हजार सहाशे सहा इतका मिळाला आहे. तर वर्धा येथे तेवीसशे दहा क्विंटल आवक झाली असून याला दर हा सहा हजार आठशे पन्नास इतका मिळाला आहे. तर सेलू येथे दोन हजार सहाशे चाळीस क्विंटल आवक झाली असून याला दर हा सात हजार एकशे पन्नास इतका मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाचे दर हे चढताना दिसत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.